मीन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 4 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 16 सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये येतोय. 18 सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय आणि 23 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह पुन्हा आपलं राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये येतोय. मग याचे परिणाम काय असणार आहेत? एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, यांना सोडवायचं आहे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण ते सोडवू शकतात आणि आपल्या जीवनातील न सुटलेल्या प्रश्नांना सोडवू शकतात. विवाह होत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, शिक्षण पूर्ण झालं आहे, मार्गदर्शन मिळत नाही आहे, काय करावं, कर्ज खूप झालं आहे, कंपनी चालू ठेवावी की बंद करावी, सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करावा की खाजगी नोकरी केलेली बरी, असंख्य प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं मिळवू शकतात आणि आपण ते सोडवू शकतात. प्रथम स्थान ज्या स्थानाला लग्न भाव, तनुभाव असं म्हटलेलं आहे, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा पराक्रम स्थानामध्ये म्हणजेच उपचय स्थानात पडलाय. तुमच्या शौर्याला जोड नाही आहे. जे जे तुम्ही कार्य करण्याचा मनात नुसता विचार आणताय ते पूर्ण करणार आहात प्रत्यक्षात. त्याचबरोबर आनंदाच्या गोष्टी या महिन्यात घडणार आहेत, ते म्हणजे कशा? वाटलं नव्हतं की तुमच्या जीवनामध्ये असा योग येईल. मग पूर्वी सरकारी नोकरी प्राप्तीच्या दृष्टीनं तुम्ही काही परीक्षा दिली होती, त्याचा निकाल या महिन्यामध्ये येईल आणि तो तुम्हाला यशस्वी करणारा असणार आहे. विशेष करून लष्कराशी निगडीत जे जे विद्यार्थी असतील, पोलीस भरती तुम्ही होणार आहात, आर्मी भरती तुमची सक्सेस होणार आहे, UPSC MPSCची परीक्षा दिलेली असेल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार केलाय तो सुद्धा लाभदायक ठरणार आहे.
विशेष करून काही जातकांना वेअर हाऊस टाकायचं आहे, काहींना किराणा दुकान सुरू करायचं आहे, काहींना छोटंसं नाश्ता कॉर्नर सुरू करायचं आहे, काहींना छोटा मोठा खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू करायचा आहे. नक्की करा, पुढे जाल तुम्ही. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. कुटुंबाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा निर्णय या महिन्यात होणार आहे, कारण की द्वितीय स्थानाचा मालक चतुर्थ स्थानामध्ये आहे आणि हे द्वितीयेशाचं तृतीय म्हणजे पराक्रम स्थान आहे. वास्तुयोग उत्तम आलेला आहे, जमीन घेण्याचा योग उत्तम आलेला आहे. त्याचबरोबर काही खरेदी विक्री मोठी करू शकतात, वाहन तुम्ही घेऊ शकतात आणि विशेष म्हणजे त्यामध्ये यशस्वी सुद्धा होणार आहे. तृतीय स्थान हे सहज स्थान आहे, पराक्रमाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा 18 सप्टेंबर पर्यंत सप्तम स्थानात विराजमान असेल, नंतर तो अष्टमामध्ये जाईल. मग आपल्याला नोकरीवरती एखाद्या हजर व्हायचं आहे, एखादा व्यवसाय आपण सुरू करायचा आहे, एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, बहीण भावांना गरज आहे आर्थिकतेची मदत करायची, मग हे किती तारखेच्या आत करायचे तर 18 सप्टेंबरच्या आत. 18 सप्टेंबर नंतर कुठल्याही महत्त्वाच्या कागदपत्रावरती सही करू नका, ही महत्त्व लक्षात ठेवा. चतुर्थामध्ये मंगळ आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध देवता हा षष्ठातनं सप्तमात जातोय, म्हणजेच त्रिषडाय स्थानातनं केंद्रामध्ये त्या बुध ग्रहाची एंट्री होते आहे. ती कधी होते आहे? 23 सप्टेंबरला. मग तोपर्यंत आईच्या प्रकृतीला त्रास, आईच्या प्रकृतीला शरीरव्याधी पीडा जाणवेल, छोटं मोठा आजार तिचा बळावेल, चांगल्या डॉक्टरांना भेटावं लागेल. याचबरोबर मातुल घराण्याच्या जवळ वास्तू घेणे, मातुल घराण्याच्या जवळ नोकरीला लागणे, शत्रू थोडंसं डोकं वर काढणार आहेत, परंतु तिकडे लक्ष द्या आणि आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं आहे. असं म्हणतात ना की हाती चले बाजार में कुत्ते भोके हजार. मग तिकडे लक्ष देऊ नका. आपलं कर्म मोठं आहे, आपलं कर्तृत्व मोठं आहे, आपण ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा, म्हणजे आपण प्रगती करून जाल. पंचमस्थान संततीचं आहे. या महिन्यामध्ये संततीसाठी जर आपण विचार करताय की संततीचा चान्स आम्ही घ्यावा, तर या महिन्यात घेऊ नका. ज्या महिला जातकांनी चान्स घेतलेला आहे त्यांनी प्रकृतीची काळजी घ्या. डॉक्टरांनी सांगितलेले जे जे पथ्य आहेत ते पाळा.
कुठल्याही चुकीच्या गोष्टीमध्ये पैसे अटकवू नका, म्हणजेच आमिषापोटी मी नोकरीला लावून देतो, तुमच्या व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो, त्याचबरोबर एखाद्याकडनं पैसे कर्ज तुम्हाला उपलब्ध करून देतो, त्यासाठी पैसे द्या. असे दिलेले पैसे फसतील, अटकतील. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता या स्थानातनं सप्तमात जातोय, म्हणजेच सूर्यग्रह 16 सप्टेंबरला कन्या राशीमध्ये जातोय. म्हणजेच काय, जिथे आपण नोकरी करतो, एखादी व्यक्ती आपल्या ओळखीची आहे, मैत्रीतली आहे, अशी व्यक्ती आपली जीवनसाथी होईल. आपल्या मातुल घराण्यातल्या लोकांकडनं आपला विवाह निश्चित केला जाईल. त्याचबरोबर सप्तमेश सप्तमात येतोय 23 सप्टेंबरला आणि भद्र नावाचा राजयोग करतोय. आपल्या पतीला उच्च पदावरती नोकरी, बढती, पगार वाढ, पत्नीचं कार्य वाढणे, आपली पत्नी घर सांभाळून नोकरी करणे आणि त्या नोकरीमध्ये ती यशस्वी होणे, असा अनुभव, असा प्रत्यय या महिन्यात घेणार. भागीदारीत केलेला व्यवसाय 23 तारखेनंतर सुरू करू शकतात, त्याच्यामध्ये यश येईल. सप्तम स्थानामध्ये महिन्याच्या उत्तरार्धात विशेष करून 16 तारखेनंतर ग्रहण योग तयार होतोय आणि त्यानंतर बुध ग्रह आल्यावरती 23 तारखेला जडत्व दोष आहे. मग आपल्या जोडीदाराची प्रकृतीची काळजी पण तुम्हाला या महिन्यात घ्यायची आहे. त्यांना शरीरपीडा जाणवेल, विशेष करून पोटाचा विकार, विशेष करून पाठीचा विकार सतावेल, हे महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे. अष्टम स्थानामध्ये शुक्र मालव्य योगामध्ये आहे, राजयोगात आहे. यात विशेष करून ज्या जातकांना लॉटरी, शेअर मार्केट, ज्यांना बिटकॉइन, ज्यांना विमा कंपनी, त्याचबरोबर कमी कष्टात ज्यांना जास्त पैसा मिळवायचा आहे, जे जे जातक काही प्रयत्न करत असतील तर या मीन राशीच्या जातकांना अचानक धनप्राप्ती करण्याचा योग या महिन्यात आहे. भाग्यस्थान येथे वृश्चिक राशी आहे आणि या स्थानाचा स्वामी चतुर्थ स्थानामध्ये विराजमान. भाग्याला सुखाची जोड, गुरुचं मिळालं मार्गदर्शन, एखाद्या तीर्थयात्रेला परिवाराला घेऊन तुम्ही या महिन्यात जाल आणि मनाला समाधान पावाल. छोटा मोठा प्रवास घडेल आणि तो परिवाराच्या बरोबर घडेल. दशमाला कर्मस्थान म्हटलंय, स्वामी गुरुदेवता पराक्रमात आहे. तुमच्या कर्माला तर तोडच नाहीये. जे जे म्हणून कार्य करताय, जे जे कर्तृत्व तुम्ही करताय त्यासाठी तुम्ही स्वतः झटताय आणि स्वतः केलेलं हे कार्य तुम्ही घडवून आणताय, यशस्वी करून आणताय, हीच तुमच्या केलेल्या कामाची पावती आहे.
मोठी जबाबदारी मिळाली आहे, अगदी सहज तुम्ही ती सांभाळली आहे. मोठं म्हणून जे जे कार्य तुम्ही करण्यासाठी प्रयत्न करत होता त्यात यशस्वी आहात. त्यात विशेष करून जे जातक सिव्हिल इंजिनियर आहेत, वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत आहे, ज्यांना ज्यांना BAMS व्हायचं आहे, ज्या जातकांना कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचं आहे, ज्या जातकांना सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं आहे, ज्या जातकांना MBBS व्हायचं आहे, मेडिकल फील्डच्या क्षेत्रातली जो जो विषय असेल त्यात तुम्ही जर कार्य करत असाल तर यशस्वी होणारच आहात. एकादश स्थान लाभ आहे, परंतु आता लाभेश गेलाय व्ययात, परंतु तो राजयोगात विपरीत नावाच्या. कशापासून लाभ होतील? कन्स्ट्रक्शनपासनं, जमीन विक्री खरेदीच्या माध्यमानं, गाडी वाहन विक्रीच्या खरेदी विक्रीच्या माध्यमानं. त्याचबरोबर जर तुम्ही स्वतःची बिल्डिंग डेव्हलप करायचा विचार करताय, त्याचबरोबर कन्स्ट्रक्शनच्या लाईनमध्ये जाण्याचा विचार करताय तर जा, यशस्वी आहात. आपल्या आजूबाजूला आपले जे जे कोणी मदत करणारे लोक आहेत ते या महिन्यात करू शकणार नाही. वेश व्ययात आहे, कोणाच्या केसमध्ये कोणाच्या भांडणामध्ये पडू नका. जर तुम्ही पडला तर अगदी जेलमध्ये जावं लागेल अशाही गोष्टी येतील. बँकेत काही कर्ज प्रकरण टाकलेलं आहे ते परिपूर्ण होईल. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे आणि शुभ रंग सोनेरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 11 तारीख, 12 तारीख, 17 तारीख आणि 18 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी? ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही आहे. 6 तारीख आहे, 7 तारीख आहे, 22 तारीख आणि 23 तारीख आहे. पत्रिकेतले अशुभत्व कमी व्हावं, शुभत्व वाढावं यासाठी मंत्र देतोय, त्या मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम सुमुखाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.